पाहूया. शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेल्या मदतीवरून मंत्री आणि प्रशासनामध्ये खडाजंगी झाली आहे. सरकारनं जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही असा मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांनी आरोप केलेला आहे. मात्र आमच्याकडून शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचली असल्याचा दावा प्रशासनानं केलाय. सरकारकडून देण्यात आलेली मदत तुम्ही म्हणता पोहोचली, जिल्हाधिकारी म्हणतात मदत पोहोचली, पण शेतकरी म्हणतात मदत मिळाली नाही असा मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीमध्ये दावा केलाय. अखेर मुख्यमंत्री यांनी मध्यस्थी करत आजच आतापर्यंत झालेल्या मदती संदर्भातला आढावा बैठक घ्या आणि किती मदत पोहोचली या संदर्भातली माहिती द्या असे आदेश त्यांनी दिलेले आहेत. याबद्दलचे अपडेट आपल्याला अक्षय भाटकर देतोय. अक्षय, नक्की काय घडलंय?
आणि त्या कॅबिनेट बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा
कॅबिनेट बैठक झाली, त्या कॅबिनेट बैठकीमध्ये या संदर्भात किती मदत पोचली, किती शेतकऱ्यांपर्यंत ही मदत देण्यात आली.
झाली की आम्ही अनेक शेतकऱ्यांना त्यांच्यापर्यंत मदत जी आहे ती पोहोचवलेली आहे, व्यवस्थित काम जे आहे ते सुरू आहे मदत पोहोचवण्याचं. मात्र यामध्ये हस्तक्षेप करत जे मदत आणि पुनर्वसन मंत्री आहेत त्यांनी हस्तक्षेप केला आणि त्यामध्ये अजूनही शेतकऱ्यांपर्यंत मदत हवी तशी पोहोचली नाही असा दावा त्यांनी केला. तुम्ही म्हणताय मदत पोहोचली, जिल्हाधिकारी म्हणतात मदत पोहोचली, मात्र शेतकरी हे मदत पोहोचली नाही असा दावा करतायत. पण नेमकं खरं कोणाचं अशा संदर्भामध्ये प्रशासन आणि मंत्र्यांमध्ये या ठिकाणी खडाजंगी झाली किंवा एकमेकांमध्ये प्रश्न उत्तरं झाली. शेवटी मुख्यमंत्री यांनी मध्यस्थी केली आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आज या संदर्भात एक आढावा बैठक घ्या. आढावा बैठकीमध्ये संपूर्ण आढावा घ्या की कोणत्या कोणत्या किती शेतकऱ्यांपर्यंत आतापर्यंतची मदत जाहीर झालेली आहे, ती पोचली की नाही पोचली, किती शेतकरी अजून बाकी आहेत, किती लोकांना खरंच मदत पोचली, किती लोक खरंच बाकी आहेत, या सगळ्याचा आढावा एक घ्या आणि त्या आढाव्याच्या संदर्भामध्ये योग्य ती नोंद करून घ्या. आणि आज आणखी मदत देखील जी आहे ती राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलेलीच आहे, त्यामुळे ती मदत देखील व्यवस्थित वितरित व्हावी, व्यवस्थित जावी हे देखील मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आजच्या या कॅबिनेट बैठकीमध्ये शेतकऱ्यांना जी मदत पोहोचवण्यात येत आहे त्या पोहोचवण्यातल्या मदतीवरूनच प्रशासन आणि मंत्र्यांमध्ये कुठे ना कुठे खडाजंगी झाल्याचं बघायला मिळालं.
मात्र अक्षय, एकंदरीतच हा सगळा जर वाद बघितला तर प्रशासन असेल आणि राज्य सरकार असेल यांच्यामधला हा कुठेतरी असलेला विसंवाद किंवा एकवाक्यता नसणं हे पुन्हा एकदा समोर येते, चव्हाट्यावर येतंय.
तर नक्कीच ही कॅबिनेटमध्ये माहिती, सूत्रांची माहिती आहे आपल्याला, तर मात्र अतिशय महत्वाची ही माहिती आहे, कारण की प्रशासनाकडून योग्य ती कारवाई होत नाही अशाच प्रकारचा एक आरोप जो आहे हा मंत्र्यांकडून केला जातो आहे आणि थेट शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवावी किंवा थेट शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचायलाच हवी असे आदेश असताना देखील अजूनही शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचत नाही हेच स्वतः या कॅबिनेट बैठकीमध्ये कुठे ना कुठे मंत्र्यांकडून मान्य करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे आता या संदर्भात प्रशासन कशा प्रकारे काम करतं आणि प्रशासन आता तरी जागा होऊन थेट शेतकऱ्यांपर्यंत राज्य सरकारने जाहीर केलेली मदत पोहोचवतं का हे देखील बघणं अतिशय महत्वाचं असणार आहे.
अक्षय, या सगळ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी केलेली होती आणि आतापर्यंत जी मदत पोहोचलेली आहे त्याबाबत आढावा बैठक देखील घेण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. ही बैठक आजच पार पडणार आहे.
आजच या संदर्भातली बैठक घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. मुख्य सचिवांना असे आदेश दिलेले आहेत आणि मुख्य सचिवांच्या अंतर्गत ही बैठक होईल. या बैठकीमध्ये नेमकं किती लोकांना मदत केलेली आहे, कोणते कोणते बाधित शेतकरी होते, जो आकडा एक सरकारने काढलेला होता की किती लोकांना आपल्याला मदत पोचवायची आहे, त्यापैकी आता जवळपास 1-1.5 महिना उलटून गेलेला आहे, तर किती शेतकऱ्यांना खरंच मदत पोहोचलेली आहे, ती कोणत्या स्वरूपात पोहोचली, पैशांच्या स्वरूपात असेल किंवा इतर स्वरूपात असेल, ती पोहोचलेली आहे का, या सगळ्याचा आढावा घेण्यासाठी एक बैठक घेण्याचे आदेश हे मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. त्यानुसार आज ही बैठक होईल काही शक्यता जास्त आहे, कारण की आजच ही बैठक घेण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांचे आहेत.
त्यामुळे स्वाभाविकच आता या बैठकीतनं काय नेमकं बाहेर येतंय, कशा पद्धतीनं आता ही मदत पोहोचलेली आहे याची आकडेवारी सरकारकडनं जाहीर केली जाते का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अक्षय, या बैठकीचे अपडेट जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल आणि बातमीबद्दल. तेव्हा शेतकऱ्यांच्या मदतीवरून मंत्री आणि प्रशासनामध्ये चांगलीच खडाजंगी झालेली आहे. आमच्याकडून शेतकरी